भुजबळ मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत. भुजबळ शपथविधीसाठी राजभवनात पोहोचले आहेत. भुजबळांना अन्न आणि नागरी पुरवठा खातं मिळणार असल्याची माहिती आहे. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानं हे मंत्रिपद, हे खातं रिक्त झालेलं आहे आणि तेच खातं आता छगन भुजबळ यांच्या वाट्याला आलेलं आहे. आपण पाहतोय ही दृश्य राजभवनातली. अनेक नेते मंडळी इथं पोहोचताना दिसतायत. सुनील तटकरे दिसतायत, प्रफुल्ल पटेल आहेत, अतुल सावे आहेत, त्याचबरोबर नरहरी झिरवाळ सुद्धा आलेले आहेत आणि उदय सामंत सुद्धा उपस्थित आहेत. आपण पाहतोय अचानक या छगन भुजबळ यांच्या मंत्रिपदाची घोषणा करण्यात आली, माहिती देण्यात आली आणि त्याचबरोबर मंत्री महोदयांनी सुद्धा आम्हाला अचानक कळाल्याचं सांगितलेलं आहे. आपण पाहतोय सध्या राज्यपाल तिथं पोहोचलेले आहेत, मुख्यमंत्री Devendra Fadnavis पोहोचलेले आहेत, उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar सुद्धा इथं पोहोचलेले आहेत. ही दृश्य Jai Maharashtra वृत्तवाहिनीवर एक्सक्लुझिव्ह आपण पाहतोय. छगन भुजबळ यांच्या शपथविधी सोहळ्याची जय्यत तयारी राजभवनात करण्यात आलेली आहे. घडामोडी राजभवनात घडताना दिसत आहेत. थोड्याच वेळात छगन भुजबळ यांचा शपथविधीचा कार्यक्रम सुरुवात होईल. तर भुजबळ हे गेले काही महिने नेतृत्वापासून दूर राहिलेले पाहायला मिळाले आहेत. मग अचानक कसे चर्चेत आले, भुजबळांना अचानक कसं मंत्रिपद मिळालं अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगली आहे. छगन भुजबळ हे ओबीसी नेते आहेत. धनंजय मुंडे हे मस्साजोगचे सरपंच धनंजय देशमुख हे हत्या प्रकरणात अडकले आहेत. मुख्य आरोपी वाल्मिक कराड त्यांचा खास असल्यानं मुंडेंवर आरोप होत होते आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. त्याचबरोबर जेव्हा धनंजय मुंडे यांच्यावर आरोप झाले, त्यांनी राजीनामा दिला आणि आता हेच खातं सध्या रिकामं आहे आणि याच मंत्रिपदावर आणि याच खात्याची जबाबदारी आता छगन भुजबळ यांच्याकडे सोपवण्यात येते. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्यामुळे ओबीसी नेता म्हणून भुजबळांची वर्णी लावण्यात आलेली आहे असं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. सध्या पाहतोय आपण धनंजय मुंडे यांच्याकडे अन्न आणि नागरी पुरवठा खातं होतं. मंत्रिपदावरून पक्षात वाद होऊ नये म्हणून अजित पवारांनी ते काही महिने आपल्याकडेच ठेवलं होतं, परंतु भुजबळांना काही दिलं नव्हतं. आता या महापालिका, नगरपालिकांसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्यानं भुजबळांना नाराज ठेवणं परवडणार नाही, याच कारणातून भुजबळांना हे खातं देण्याचा घाट घालण्यात आल्याची राजकीय चर्चा आहे. त्याचबरोबर थोड्याच वेळात छगन भुजबळ कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतील आणि त्याचबरोबर भुजबळांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली जाईल. पन्नास लोकांच्या उपस्थितीतच हा कार्यक्रम पार पडतोय आणि यासाठी सोमवारी रात्रीपासूनच तयारी सुरू करण्यात आली होती. निमंत्रितांना मंगळवारी सकाळी नऊ वाजता राजभवनातील कार्यक्रमस्थळी हजर राहण्याच्या सूचनाही देण्यात आल्या होत्या आणि त्याचप्रमाणे आता सगळे मंत्री असो, नेते असो, वरिष्ठ असो ते उपस्थित आहेत.
आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, राजभवनात अनेक घडामोडी घडताना दिसलेल्या आहेत. सध्या आपण पाहतोय छगन भुजबळ थोड्याच वेळात मंत्रिपदाची शपथ घेतील. मुख्यमंत्री पोहोचलेले आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री पोहोचलेले आहेत, राज्यपाल सुद्धा पोहोचलेले आहेत. या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, आपण या ठिकाणी बघितलं तर थोड्याच वेळामध्ये छगन भुजबळ हे शपथ घेणार आहेत आणि या ठिकाणी मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे दाखल झालेले आहेत राजभवनामध्ये आणि थोड्याच वेळामध्ये कार्यक्रमाला सुरुवात देखील होईल. आणि आपण बघितलं तर राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी शपथ दिली जाणार आहे छगन भुजबळ यांना आणि या ठिकाणी छगन भुजबळ शपथ घेतील आणि आपण बघतो या ठिकाणी मोठ्या संख्येने पोलीस बंदोबस्त राजभवन बाहेर हा तैनात करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी मंत्रीगण देखील जायला सुरुवात झालेली आहे. तसंच आपण बघतो या ठिकाणी बाजूला बघतो तर जे कार्यकर्ते आहेत छगन भुजबळ हे देखील या ठिकाणी आलेले आहेत, ते जमा झालेले आहेत, कारण की आज छगन भुजबळ हे मंत्रिपदाची शपथ घेतील, त्यांचा आनंद त्यांच्याकडे आहे आणि या ठिकाणी सर्व जे मंडळी आहेत ते दाखल झालेले आहेत. आणि आपण बघतो महायुतीची जेव्हा आता महायुतीचं सरकार बनलं त्यापासून छगन भुजबळ यांना मंत्रिपदापासून वंचित ठेवलं गेलं होतं, त्यामुळे मोठी नाराजी छगन भुजबळ यांच्यामध्ये होती.
जी
आणि आपण आता या कार्यकर्त्यांसोबत संवाद साधूया. काय सांगाल, या ठिकाणी छगन भुजबळ मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत, कसं वाटतं?
राष्ट्रवादी Congress संपूर्ण राज्यातील ओबीसी सर्व जणांनी स्वागत केलेलं आहे.
महेंद्र, जरा थांबवते, छगन भुजबळ बोलतायत.
मी छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सत विवेक बुद्धीने पार पाडेन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन. मी मी छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
तर आपण पाहतोय छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, भुजबळ शपथविधीसाठी राजभवनात पोहोचले होते आणि त्यानंतर आता आपण पाहतोय राजभवनात शपथविधी सोहळा पार पडतोय. छगन भुजबळांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. भुजबळांना अन्न आणि नागरी पुरवठा खातं मिळणार आहे. ते धनंजय मुंडेंकडे आधी होतं, मात्र धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानं रिक्त झालेलं मंत्रिपद आता छगन भुजबळ यांना मिळालेलं आहे. त्यांची वर्णी इथं लागलेली आहे. आपण पाहतोय सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधीही जाहीर होतील आणि या वेळेला याच पार्श्वभूमीवर छगन भुजबळ यांना नाराज करणं महायुतीला अजित पवारांना परवडणारं नाहीये, म्हणून आता या राजकीय घडामोडी सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात घडताना पाहायला मिळत आहेत. भुजबळांचा शपथविधी सोहळा जो राजभवनात होतोय, भुजबळांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar सुद्धा इथं उपस्थित आहेत आणि जे मंत्री आहेत, नेते मंडळी सुद्धा इथं उपस्थित आहेत. अचानक छगन भुजबळ यांची मंत्रिपदावर वर्णी लागणं हे आता सध्या सगळ्यांच्या भुवया उंचावणार आहे. कारण पाहायला गेलं तर छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान न दिल्यानं अनेक दिवस ते नाराज होते. अजित पवारांवर सुद्धा त्यांनी टीका केलेली पाहायला मिळाली होती. त्याचबरोबर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या भेटीला सातत्यानं ते जाताना दिसले होते. त्यामुळे आता अखेर छगन भुजबळ यांच्या प्रयत्नांना यश आल्याचं दिसतंय, कारण छगन भुजबळ यांची मंत्रिपदावर वर्णी लागलेली आहे. मंत्रिमंडळात त्यांना स्थान देण्यात आलेलं आहे आणि त्याचबरोबर आज मंत्रिमंडळ राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडते आणि याच राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत छगन भुजबळ दिसते. तर छगन भुजबळांचं मुख्यमंत्र्यांकडून, उपमुख्यमंत्र्यांकडून आणि राज्यपालांकडून अभिनंदन करण्यात येत आहे. धनंजय मुंडे यांच्याकडे अन्न आणि नागरी पुरवठा खातं होतं. मंत्रिपदावरून पक्षात वाद होऊ नये म्हणून अजित पवारांनी ते खातं महिने काही महिने आपल्याकडेच ठेवलं होतं, परंतु भुजबळांना काही दिलं नव्हतं. आता या महापालिका, नगरपालिकांसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्यानं भुजबळांना नाराज ठेवणं परवडणारं नाही आणि याच कारणातून छगन भुजबळ यांना हे खातं देण्याचा घाट घालण्यात आल्याची सध्या चर्चा सर्वत्र रंगू लागलेली आहे. कारण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्यामुळे ओबीसी नेता म्हणून भुजबळांची वर्णी लावण्यात आलेली आहे.
कारण छगन भुजबळ यांच्या समर्थकांकडून, कार्यकर्त्यांकडून सातत्यानं ही मागणी होत होती की छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान द्या, मंत्रिपदी त्यांची वर्णी लावा, अशी सातत्यानं मागणी होत होती. त्यामुळे आता कार्यकर्त्यांमध्ये आणि समर्थकांमध्ये सुद्धा उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्याचबरोबर महायुतीत नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा अद्यापही कायम आहे. गिरीश महाजन असो, दादा भुसे असो, सध्या पालकमंत्री पदाच्या शर्यतीत असल्याचं दिसतंय. आता छगन भुजबळ सुद्धा या शर्यतीत असतील का हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे, कारण अद्यापही नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा कायम आहे. पालकमंत्री पद अजूनही तिथे कुणालाही अधिकृत जाहीर झालेलं नाहीये. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, आपण पाहतोय छगन भुजबळ यांचा शपथविधी सोहळा पार पडलेला आहे. शपथ त्यांनी मंत्रिपदाची घेतलेली आहे. एकीकडे आपण एका दृश्यामध्ये पाहतोय की राजभवनातल्या आतमधीतले दृश्य आहेत, जिथं सर्वच नेते मंडळी, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसह छगन भुजबळ, राज्यपाल सुद्धा उपस्थित आहेत. आणि दुसरीकडे याच भुजबळ समर्थकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच आपण या ठिकाणी बघितलं तर छगन भुजबळ यांनी मंत्रिमंडळाची शप-, मंत्रिपदाची शपथही घेतलेली आहे. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी छगन भुजबळ यांनी ही शपथ घेतलेली आहे. आणि या ठिकाणी आपण पाहिलं तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Ajit Pawar, उपमुख्यमंत्री Eknath Shinde तसंच सर्व मंत्री या ठिकाणी या सोहळ्यासाठी उपस्थित होते आणि आपण बघितलं तर मोठा आनंद या ठिकाणी झालेला आहे. महायुतीचे जेव्हा सरकार आलं तेव्हा Ajit Pawar गटातून छगन भुजबळ यांना मंत्रिपदापासून डावलण्यात आलेलं होतं आणि त्यामुळे मोठी नाराजी ही कार्यकर्त्यांमध्ये तसंच आपण बघितलं निर्माण झालेली होती. आणि आता आपण बघितलं तर कार्यकर्त्यांमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे, उत्साहाचं वातावरण आहे. या ठिकाणी मंत्रिपदाची शपथ घेतल्यामुळे छगन भुजबळ यांनी मोठा आनंद आणि उत्साह कार्यकर्त्यांमध्ये आहे, कारण की आपण बघितलं तर छगन भुजबळ ओबीसी चे मोठे नेते आहेत आणि या ठिकाणी मोठा फायदा हा महायुतीला होणार आहे, Ajit Pawar गटाला होणार आहे, कारण की आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काही समोर येत आहेत आणि त्यामध्ये मोठा फायदा हा आपण बघितलं महायुतीला होणार आहे.
जी
आणि यापासून आपण बघितलं सहा महिन्यानंतर छगन भुजबळ यांनीही शपथ घेतलेली आहे. पण आता एक मोठं कारण आहे आणि मोठा तिढा आहे तो म्हणजे नाशिक पालकमंत्री पदाचा. या ठिकाणी कुंभमेळा देखील नाशिकमध्ये हा पार पडणार आहे आणि या ठिकाणी जबाबदारी ही आपण म्हणतो भाजपचे नेते गिरीश महाजन यांनाही देण्यात आलेली आहे. पण आता या ठिकाणी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर छगन भुजबळ हे देखील आता पालकमंत्री पदाच्या लाईनीमध्ये उतरतील का हे देखील पाहणं गरजेचं आहे, कारण की या ठिकाणी पहिल्यापासून आपण बघतो गिरीश महाजन आहेत तसंच दादा भुसे आहेत आणि या ठिकाणी आता शपथ घेतल्यानंतर छगन भुजबळ देखील असतील, त्यामुळे पालकमंत्रीपद हे नाशिकचं कोणाला जात आहे हे देखील पाहणं गरजेचं ठरणार आहे.
जी
आणि या ठिकाणी पुन्हा जी नाशिकची कुंभमेळ्याची जी तयारी होती गिरीश महाजन यांना दिली गेली होती.
जी
त्यामुळे आता पालकमंत्री पद हे कोणाच्या वर्णी लागतं हे देखील पाहणं गरजेचं ठरणार आहे. पण आपण बघितलं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आनंद हा झालेला आहे कार्यकर्त्यांमध्ये आणि जल्लोष झालेला आहे आणि या ठिकाणी आता मंत्रिपदाची शपथ देखील छगन भुजबळ यांनी घेतलेली आहे.
ठीक ठीक
प्रज्ञा.
अखेर मनोज, नाराजी नाट्य संपल्याचं चित्र सध्या महायुतीत रंगल्याचं पाहायला मिळत आहे. नाशिकमध्ये सुद्धा जल्लोष करण्यात येतोय, कारण समर्थक आणि त्याचबरोबर कार्यकर्ते हे सातत्यानं मागणी करत होते की छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान द्या, त्यांना त्यांची मंत्रिपदा मंत्रिपदावर वर्णी लावा अशी सातत्याने मागणी होत होती आणि गेले काही दिवस याच छगन भुजबळ यांच्या बाबतीत नाराजी नाट्य पसरल्याचं पाहायला मिळालं होतं.
विभाग को लीड किया है और वो एक अनुभवी मंत्री है और पुराने हमारे बाला साहब ठाकरे जी के शिव सैनिक भी है। उनकी शुरुआत शिवसेना से हुई, नगर सेवक से लेके मेयर से शुरुआत हुई और वो उनको आगे वो मन, विधायक बन गए, मंत्री बन गए और कई पद उन्होंने संभाले हैं। इसलिए एक अनुभवी नेता के रूप में उनको जाना जाता है और आज उनका फिर से शपथविधि हुआ है। मैं उनको बहुत बहुत बधाई बधाई देता हूँ और उनको शुभकामनाएं देता हूँ। उनके अनुभव का निश्चित से निश्चित रूप से आ, सरकार को फायदा होगा।
सर, विभाग कौन से दिए जाएंगे? मंत्री पद के शपथ तो ले लिया है।
नहीं, उनके अभी तो विभाग मुख्यमंत्री जी दे देंगे, मुख्यमंत्री का अधिकार है वो मुख्यमंत्री जी का, और भुजबल जी अच्छा काम करेंगे।
ठीक, thank you so much sir.
दरम्यान राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ आज मंत्रिपदाची त्यांनी शपथ घेतली आहे. राजभवनात सकाळी छगन भुजबळ यांचा शपथविधीचा सोहळा पार पडला आणि त्यानंतर उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची ही प्रतिक्रिया आपण Jai Maharashtra वृत्तवाहिनीवर ऐकलेली आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की छगन भुजबळ यांचा अनुभव चांगला आहे, त्याचबरोबर त्यांना मंत्रिपद दिल्यानं आनंदच असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर आपण पाहतोय राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर त्यांच्याकडे आलेल्या खात्याची जबाबदारी आता छगन भुजबळ यांना दिली जाते. छगन भुजबळांच्या शपथविधीला मुख्यमंत्री Devendra Fadnavis असो, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री Ajit Pawar, उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यासह महायुतीतील मंत्री आणि प्रमुख नेते मंडळी सुद्धा उपस्थित होते. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते असतानाही छगन भुजबळ यांना महायुतीच्या मंत्रिमंडळात स्थान न मिळालं नव्हतं आणि त्यामुळे ते नाराज असल्याची चर्चा गेले काही दिवसापासून रंगत होती. मंत्रिपद न मिळाल्याची खंत त्यांनी अनेक वेळा व्यक्तही केली होती. त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांवर सुद्धा थेट टीका केली होती. मात्र आता भुजबळांची ही नाराजी दूर होण्याची शक्यता वर्तवण्यात येते, कारण सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तारीख कधीही जाहीर होऊ शकते. मात्र त्याआधीच महायुतीत आता घडामोडींना वेग आल्याचं पाहायला मिळतंय. ज्या छगन भुजबळांना मंत्रिमंडळापासून दूर ठेवण्यात आलं होतं त्याच छगन भुजबळांना आता मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलेलं आहे. कारण छगन भुजबळ हे ओबीसी नेता म्हणून ओळखल्या जातात आणि त्याचबरोबर ओबीसी कार्यकर्त्यांमध्ये, समर्थकांमध्ये, त्याचबरोबर ओबीसीमध्ये छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यानं नाराजी पसरली होती आणि हीच नाराजी होऊ शकते. यामुळे आता हा महत्त्वाचा निर्णय महायुतीनं घेतल्याचं पाहायला मिळतं. अजित पवारांनी मंत्रिमंडळात डावलल्यानंतर छगन भुजबळांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची सुद्धा भेट घेतली होती आणि त्यावेळी फडणवीसांनी त्यांना संयम राखण्याचा सल्लाही दिला होता. मागील सरकारमध्ये छगन भुजबळ यांच्याकडे अन्न आणि नागरी पुरवठा खात्याची जबाबदारी होती, मात्र नंतर हे खातं धनंजय मुंडे यांच्याकडे सोपवण्यात आलं होतं. आता हेच खातं पुन्हा एकदा धनंजय मुंडेकडे जाण्याची शक्यता वर्तवली जात होती. मात्र आता सध्या आपण पाहतोय छगन भुजबळ यांना हे खातं मिळालेलं आहे, त्यांच्यावर ही जबाबदारी देण्यात आलेली आहे. छगन भुजबळ यांनी शपथविधी आधी माध्यमांशी संवाद साधताना म्हटलं होतं की मुख्यमंत्री Devendra Fadnavis, दोन्ही उपमुख्यमंत्री तसेच सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांचं मनापासून आभार मानतो. त्याचप्रमाणे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचेही ऋण व्यक्त करतो असं त्यांनी म्हटलं होतं. तर येवला लासलगाव मतदारसंघातील जनतेचे, कार्यकर्त्यांचेही त्यांनी आभार व्यक्त केले होते. समता परिषदेचे जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्त्यांचेही त्यांनी आभार व्यक्त केले होते.